नमस्कार, मनीषा होमस्टाईल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे करंजीची. तर परफेक्ट करंजी आणि परफेक्ट असं करंजीचं सारण आणि या करंज्या संपेपर्यंत खुसखुशीत राहतील ही गॅरंटी देते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये टाकूया खोबऱ्याचा किस. तिथे मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तर 2 कप एवढं मी हा किस घेतलेला आहे. तर तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा कशाने मोजून घेऊ शकता. मी याच कपाने सर्व मेजरमेंट घेतलेलं आहे. तर आता हे खोबऱ्याचा किस आपण छान असा कमी गॅसवर खरपूस लाल होईपर्यंत भाजून घेऊया. तर 3-4 मिनिटे झालेले आहेत भाजून. तर आता 4-5 मिनिटे झालेले आहेत. आता यामध्ये टाकूया खसखस. तर खसखससुद्धा छान अशी खरपूस भाजून घ्यायची आणि खोबरंसुद्धा आपलं लालसर झालेलं आहे. कमी गॅसवर भाजायचं म्हणजे छान असं कुरकुरीत होतं. तर मला हे खोबरं भाजण्यासाठी 7 ते 8 मिनिटे लागलेले आहेत कमी गॅसवर. आता हे झालेलं आहे भाजून. आता याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी. तर आता आपण रवा भाजून घेऊया. यामध्ये टाकायचं आहे 2 चम्मच तूप. तर मी रवासुद्धा त्याच कपाने मोजून घेतलेला आहे. तर 1 कपाला थोडंसं कमी असा एवढा मी रवा घेतलेला आहे. तर रवासुद्धा आपल्याला कमी गॅसवर खरपूस असा भाजून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. जास्त डार्क लाल करायचा नाही आपल्याला, मीडियम असा त्याचा वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, सर्व साहित्य आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे करंजी खूप अशी खुसखुशीत तयार होते आणि त्याचबरोबर सारणसुद्धा आपलं एकदम असं खमंग तयार होतं. तर रवा भाजून 5-6 मिनिटे झालेला आहे. रवा आपला असं छान असं रंग बदललेला आहे त्याचा, बघू शकता. तर ते सुद्धा काढून घेऊया. रवा भाजायला सुद्धा मला 6 ते 7 मिनिटे लागलेले आहेत. तर आता हे दोन्हीही साहित्य आपण थंड व्हायला ठेवून देऊया. त्यामध्ये नंतर आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. आत्ताच पिठी साखर टाकायची नाही, नाहीतर ते सारण ओलं होतं. तर आता आपण मैद्याचं पीठ मळून घेऊया. तर त्याच कपाने मोजून मी इथे 1 कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये टाकूया असं थोडंसं चिमूटभर मीठ चवीसाठी. आता त्यामध्ये टाकूया 2 चम्मच कडकडीत असं गरम केलेलं तूप. तर तूप हे असं कडकडीत त्याचं धूर निघेपर्यंत गरम करायचं आणि मग या मैद्यामध्ये टाकून घ्यायचं. असं चमच्याने मिक्स करायचं. तूप गरम असल्यामुळे हाताला चटके बसतात. आधी असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि मग हाताने चोळून घ्यायचं.
आता हे तूप छान असं याला मैद्याला चोळून घेऊया. तर मी छान असं तूप चोळून घेतलेलं आहे. तर अशी याची मूठ वळून बघायचं, अशी मूठ बांधली गेली म्हणजे छान असं तूप पसरलेलं आहे सगळ्या पिठात. आता थोडं थोडं पाणी टाकून हे मैद्याचं पीठ आपण छान असं मळून घेऊया. तर जास्त घट्टही नाही आणि जास्त मऊही नाही, असं मीडियम याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपलं हे पीठसुद्धा मळून. तर आता हे असंच 10 मिनिटं याला झाकून ठेवून द्यायचं आहे मुरण्यासाठी. याच्यावर झाकण ठेवून ठेवून देऊया. तोपर्यंत आपण सारणाचं तयारी करूया पुढची. तर हे थंड झालेलं आहे खोबरं आणि रवा, आता याला एकत्र करून घेऊया. तर बघू शकता खोबरं आपलं एकदम असं कुरकुरीत झालेलं आहे. आता यामध्ये पिठी साखर टाकायची आहे. तर मी 1 कप पिठी साखर टाकणार आहे. तर साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये टाकायचे अर्धा चमच वेलची पूड. आता हे एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्हाला कमी जास्त गोड जेवढं लागत असेल तुम्ही तेवढी साखर टाकू शकता, पण पिठी साखरच टाकायची आहे यामध्ये. आता हे छान असं एकजीव करून घ्यायचं. तर बघू शकता करंजीचं सारण आपलं परफेक्ट असं तयार आहे. हे करंजीचं सारण तुम्ही कितीही दिवस स्टोअर करून ठेवू शकता, हे अजिबात खराब होत नाही. तर आता आपण करंज्या तयार करायला घेऊया. तर पीठसुद्धा व्यवस्थित मुरलेलं आहे, बघू शकता. तर आपण याचे असे 2 गोळे करून घेऊया. आधी आपण याच्या लाट्या तयार करूया. तर हे पीठ झाकून ठेवायचं आहे, नाहीतर मग ते कोरडं होतं. तर आधी आपण याला असे छान अशा एकसारख्या याच्या लाट्या तयार करून घेऊया. तर मी इथे चाकूने असे एकसारखं असे लाट्या कट करून घेणार आहे. तर आपल्याला याच्या पुऱ्या लाटायच्या आहेत सारण भरण्यासाठी. तर अशा मीडियम आकाराच्या मी इथे कट करून घेतलेला आहे. तर ह्या लाट्या आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत. तर एक लाटी घेतलेली आहे हातावर, त्याला असा कोरडा मैदा लावायचा आहे. तर हे लाटून घ्यायचं. याची अशी एक पुरी लाटून घ्यायची, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियम आकाराची याची पुरी लाटून घ्यायची आहे.
तर बघू शकता इथे मी मैद्याची पुरी लाटून घेतलेली आहे. तर आता आपल्याला याच्यात सारण भरायचं आहे. तर मी साचा घेतलेला आहे करंजीचा. तर या साच्यावर ही पुरी ठेवायची आणि याच्यामध्ये हे करंजीचं बनवलेलं सारण भरून घेऊया. तर सारण भरपूर भरून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर मी 2 चमच एवढं याच्यामध्ये सारण टाकलेलं आहे. एकाच साईडने टाकायचं, दोन्ही साईडला टाकायचं नाही, नाहीतर मग ती करंजी फुटू शकते. आणि असं दुसऱ्या साईडनी असं समोरच्या कढाया दाबून घ्यायच्या, व्यवस्थित दाबून घ्यायचं म्हणजे करंजी फुटणार नाही. आणि जो पिठाचा उरलेला भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. तर आता ही करंजी काढून घेऊया. एकदम मस्त अशी आपली ही करंजी तयार झालेली आहे, बघू शकता. ते अलगद अशी काढून घ्यायची आहे, त्याला फुटू द्यायचं नाही. तर एकदम छान अशी करंजी तयार झालेली आहे आपली, बघू शकता. तर त्याच्यात भरपूर असं सारण भरायचं. आता त्याचप्रमाणे मी अजून एक करंजी बनवून दाखवते. तर दुसरी ही करंजी अशीच बनवायची आहे. याच्यातसुद्धा सारण भरून घेऊया. तर मी इथे भरपूर अशा करंज्या आधी बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊया. तर इथे कढईत तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तर थोड्या थोड्याच करंज्या टाकून तेलामध्ये ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर करंजी तळताना तेल जास्त कडकडस्त गरम नाही होऊ द्यायचं, मीडियमच गरम करायचं. तर मीडियम तेलावर हे तळून घेऊया. तर गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे आणि ह्या करंज्या छान अशा तळून घ्यायच्या. तर करंज्या तळताना आपल्याला जास्त अशा लालसर होऊ द्यायच्या नाही त्या. तर मीडियम असा त्याच्यावर तांबूस रंग येईल एवढ्याच तळायच्या आहेत. तर बघू शकता जास्त डार्क लाल करायच्या नाही. तर या अशा करंज्या तळून घ्यायच्यात व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर मी बाकीचे सुद्धा अशाच करंज्या सर्व तळून घेणार आहे.
तर आपल्या छान अशा खरपूस ह्या करंज्या तळून तयार आहेत, बघू शकता. थोडासा हलकासा तांबूस रंग येईपर्यंतच तळून घ्यायच्या. तर आता या काढून घेऊया. तर बाकीच्या सुद्धा मी सर्व करंज्या अशाच बनवून घेतलेल्या आहेत. तर तयार आहे आपल्या खुसखुशीत खमंग अशा करंज्या. तर तुम्हीसुद्धा एकदा ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर ह्या करंज्या संपेपर्यंत अशाच खुसखुशीत राहतात. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा. आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.